नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग डॉट कॉममध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी आज बोलणार आहे ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सांगली दौऱ्याबद्दल. दोन दिवसापूर्वीच मुख्यमंत्र्यांचा सांगली दौरा झाला. या दौऱ्यामध्ये एकूण तीन कार्यक्रम झाले. एक म्हणजे सांगलीतील पोलीस मुख्यालयाच्या नव्या इमारतीचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. दुसरं म्हणजे एक उच्चस्तरीय बैठक, ज्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचा पण आढावा घेतला गेला, तसंच संभाव्य पूर परिस्थितीबद्दल सुद्धा आढावा घेतला गेला आणि मुख्यमंत्र्यांनी आपत्कालीन परिस्थितीबाबत करायच्या उपाययोजनांबद्दल काही सूचनाही यंत्रणेला दिल्या. तिसरा कार्यक्रम झाला तो कार्यकर्त्यांचा मेळावा. आता ह्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये मुख्यमंत्र्यांचं भाषण साधारण वीस मिनिटं झालं आणि या वीस मिनिटांमध्ये त्यांनी दोन तीन विषयांना प्रामुख्यानं स्पर्श केला. त्यापैकी एक म्हणजे सरकार आता जे नवीन आलेलं आहे महाराष्ट्रात, भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली आलेलं आहे महायुतीचं सरकार, ते सरकार एक इन्स्टिट्यूट म्हणून काही पायाभूत यंत्रणा आणि पायाभूत व्यवस्था कशी तयार करायला लागलेलं आहे त्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी सविस्तर मार्गदर्शन केलं. सरकार कोणतंही असलं तरी जनतेला दिलासा मिळेल अशा पद्धतीनं त्या सरकारचा कारभार चालला पाहिजे आणि त्यासाठी आमचा प्रयत्न आहे. पहिल्या शंभर दिवसात आपण सर्व शासकीय कार्यालयामध्ये एक प्रकारची स्पर्धा घेतली आणि त्यांना अपडेट होण्याची संधी दिली. आता पुढच्या दीडशे दिवसामध्ये आणखी पुढचं प्रगतीचं पाऊल आपण टाकणार आहोत असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. तो अतिशय महत्त्वाचा मुद्दा त्यांच्या भाषणामध्ये होता. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आणि स- कार्यकर्त्यांच्या दृष्टीनं, अनेक इच्छुकांच्या दृष्टीनं दिलासा देणारी गोष्ट म्हणजे त्यांनी जवळजवळ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणाच केली. त्या घोष निवडणुकांमध्ये त्यांनी असं सांगितलं की जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या आणि नगरपालिकांच्या निवडणुका सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये आधी होतील आणि त्यानंतर काही दिवसामध्ये म्हणजे पंधरा एक वीस दिवसामध्येच महापालिकांच्या पण निवडणुका होतील. आता मुख्य मुख्यतः कार्यकर्त्यांच्या दृष्टीनं आणि इच्छुक सगळे जे इच्छुक आहेत वेगवेगळ्या निवडणुकीमध्ये स्पर्धेमध्ये उतरायला आणि पदाधिकारी आहेत पक्षाचे, या सगळ्यांच्या दृष्टीनं हा मोठा उत्सुकतेचा विषय होता आणि मुख्यमंत्र्यांनी जवळजवळ निवडणूक केव्हा होणार हे जाहीरच करून टाकलं. त्यांनी बोलता बोलता मात्र थोडं सावरून घेतलं की निवडणूक आयोग याबद्दलची घोषणा करेलच आणि यापूर्वीच्या अनुभवावरनं असा कार्यक्रम असेल असं त्यांनी थोडंसं सूचित केलं. म्हणजे थेट मुख्यमंत्र्यांनी निवडणुकीचा कार्यक्रम घोषित केल्यासारखं होऊ नये याची काळजी त्यांनी अतिशय पद्धतशीरपणे घेतली. त्यांनी कार्यकर्त्यांना अशी आणि इच्छुक सर्व जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि महापालिका या सगळ्यांना असं एक प्रकारे आवाहन केलं की या निवडणुकांमध्ये पूर्वीप्रमाणे यश मिळवा. जिल्हा परिषदेत सत्ता आणा, पंचायत समितीत सत्ता आणा, सांगली मिरज कुपवाड महापालिकेत सत्ता आणा, निधी कमी पडू दिला जाणार नाही.
सत्ता आणा, वाटेल तेवढा निधी विकासासाठी देऊ. आता ह्याच्यावरती विरोधकांच्याकडनं एक टीका होणं साहजिक आहे. म्हणजे भारतीय जनता पक्ष प्रणित किंवा भारतीय जनता पक्ष प्रणित महायुतीची सत्ता आली तरच सरकार निधी देणार आहे का भरपूर, आणि समजा विरोधकांची सत्ता आली तर देणार नाही का, हा एक प्रकारचा मुख्यमंत्र्यांचा गर्भित इशाराच आहे का, अशा स्वरूपाची टीका होणार. पण अर्थात तो राजकीय मेळावा होता आणि कार्यकर्त्यांना जोश आणण्यासाठी, त्यांच्यामध्ये उत्साह संचार संचारण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी तशा पद्धतीचं आवाहन कार्यकर्त्यांना केलेलं होतं किंवा तशा प्रकारचा सूचना कार्यकर्त्यांना केलेली होती. आता मुख्यमंत्र्यांचा हा दौरा होता, या सर्व दौऱ्यामध्ये जर आपण पाहिलं तर गर्दी भरपूर होती, परंतु एकूण जर जिल्ह्याची परिस्थिती आपण पाहिली तर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाची स्थिती काही फार चांगली आहे असं चित्र आजचं नाही आहे. असं कुणी म्हणणार नाही की भारतीय जनता पक्ष फार मजबूत अवस्थेत आहे. या जिल्ह्यामधून चार भारतीय जनता पक्षाचे आमदार निवडून आलेले आहेत आणि एक महायुतीचा म्हणजे एकनाथजी शिंदे यांच्या युतीचा एक शिवसेनेचा एक आमदार म्हणजे सुहास भैया बाबर निवडून आलेले आहेत. परंतु चार आणि हे पाच असे पाच आमदार निवडून दिल्यानंतर सुद्धा सांगली जिल्ह्याला मंत्रिपद मिळालेलं नाही, भारतीय जनता पक्षाला मंत्रिपद मिळालेलं नाही किंवा महायुतीमध्ये सुद्धा मंत्रिपद मिळालेलं नाही. यामुळं प्रचंड नाराजी जी पहिल्या मंत्रिमंडळाची घोषणा झाल्यानंतर जी होती तीच आजही कायम आहे. नुकतंच ज्येष्ठ नेते राष्ट्रवादीचे म्हणजे अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे छगन भुजबळ यांची मंत्रिमंडळात वर्णी लागलेली आहे. या मंत्रिपदामुळं तरी काही आपल्याला मिळेल असं वाटत होतं. अर्थात तो कोटा राष्ट्रवादीचा होता. असं म्हणतात की अजून एक कोटा यांच्याकडे शिल्लक आहे मुख्यमंत्र्यांकडे आणि त्यातून कदाचित सांगली जिल्ह्याला मंत्रिपद मिळेल, पण तूर्त तरी काही अशी चिन्ह दिसत नाहीत. त्यामुळं मंत्रिपद न मिळाल्यामुळं सांगली जिल्ह्यात प्रचंड नाराजी आहे. असं प्रथमच घडलेलं आहे की सांगली जिल्ह्यात मंत्रिपद मिळालेलं नाही. दोन म्हणजे सांगली जिल्ह्यातले प्रश्न मार्गी लागतायत असं आता दिसत नाही. एक तर शक्तीपीठ महामार्गाचा विषय जोरात चालू आहे, दुसरा विषय आहे सांगलीजवळच्या विमानतळाच्या बद्दलचा. ती एक काय नेमकी परिस्थिती विमानतळाची ती शासनाने एकदा जाहीर केली पाहिजे की कोल्हापूरला जो विमानतळ व्हावा अशी लोकांची मागणी आहे, त्याच्याबद्दल बरीच चर्चा झालेली आहे, अनेकदा निवडणुकीच्या काळात घोषणा झाल्या आहेत. तर नेमकी जागा आहे किती, ती किती ॲक्विजिशन करावं लागणार आहे, किती अधिग्रहण करावं लागणार आहे जागेचं, ती पुरणार आहे का जागा, त्याच्याकरता किती मोठ्या प्रमाणात जागा लागणार आहे, हे सगळे एकदा शासनानं क्लिअर केलं पाहिजे. अन्यथा जर तुम्ही नुसतंच असं म्हणत बसला की कोल्हापूरची जागा लहान आहे, ती पुरणार नाही, त्याच्याकरता खूप मोठं अधिग्रहण करावं लागेल, तर ते नुसतं असं बोलून चालणार नाही, तर प्रत्यक्ष काहीतरी काम केलं पाहिजे. दोन म्हणजे रत्नागिरी जवळ एक आता नवीन काही प्रोजेक्ट येत आहेत, कोकणात काही प्रोजेक्ट येत आहेत, पुण्याजवळ काही प्रोजेक्ट, पुण्याजवळ तर येतातच, पण सांगली जिल्ह्यात एकही नवीन प्रोजेक्ट गेल्या दहा बारा वर्षात आलाय असं आपल्याला दिसत नाही. एकही मोठा कारखाना आलेला नाही, नुसते मोठे मोठे उद्योग आणू अशा घोषणा झालेल्या आहेत. अगदी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पहिले झाले तेव्हापासून ते आजपर्यंतच्या एक दोन हजार चौदा मध्ये पहिल्यांदा जेव्हा केंद्रात आणि राज्यात युतीचं सरकार आलं, शिवसेना भाजपचं, त्यावेळेला सुरुवातीच्या सत्कार समारंभात नितीन गडकरींनी घोषणा केली होती की पेठ आणि सांगली रस्ता आम्ही करू आणि तो राष्ट्रीय महामार्गातनं केला जाईल. त्याचं आत्ता काम चालू आहे अजून, म्हणजे जवळजवळ दहा अकरा वर्ष झाली हे काम चालू आहे. अशा कासवगतीनं जर काम होत राहिलं तर काहीच होणार नाही. मुख्यतः सांगलीला अप्रोच रोड जे म्हणतात ते अतिशय चांगले झाले पाहिजेत, तरच सांगली जिल्ह्यामध्ये लोक यायला लागतील. इथं महापुराचं जे संकट सतत येतंय त्या संकटावरती काय आपण मात करणार आहे नेमकी, हे पण शासनानं स्पष्ट केलं पाहिजे. मुख्यमंत्री असं सांगतात की आम्ही एक नवीन योजना केली की त्यातून हे महापुराचं ज्यादा पाणी आम्ही दुष्काळी भागाकडे नेणार आहे. आता जो महापूर येतो तो साधारणपणे पंधरा जुलै ते पंधरा ऑगस्ट या दरम्यान जो पाऊस पडतो मोठ्या प्रमाणावरती, त्यातनं महापुराचं संकट निर्माण होतं. त्याच्या आधी तोपर्यंत धरण भरत आलेली असतात. ते धरण भरलं पंधरा जुलै नंतर की मग सुरू होतं महापुराचं संकट. तर हे महापुराचं संकट तातडीनं थांबवण्याकरता काय करता येईल हा पहिला उपाययोजना केला पाहिजे. कारण ही जी मुख्यमंत्री सांगतात किंवा शासन जे सांगतंय की आम्ही बत्तीसशे कोटी रुपयाची योजना करणार आहे आणि त्यातून पाणी दुष्काळी भागाकडं, मराठवाड्याकडं वगैरे असं वळवणार आहे, तर ती योजना फार दीर्घकालीन आहे. कारण ताकारी म्हैसाळ योजनेचा अनुभव सांगली जिल्ह्याला आलेला आहे. जवळजवळ तीस पस्तीस वर्ष झाली, तीस पस्तीस का तर जवळजवळ त्र्याऐंशी साली ताकारी योजनेचा नारळ फुटला होता आणि अजूनही काही ठिकाणी त्याचं काम चालू आहे. म्हणजे किती वर्ष झाली बघा, जवळजवळ सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस वर्ष ही योजना, चाळीस पंचेचाळीस वर्ष चालू आहे. त्यावरून ही जे दुष्काळी भागाकडे पाणी वळवायचं महापुराचं, हे जी शासनाची योजना स्तुत्य आहे, चांगली असेल, परंतु ते इतकं सहजासहजी आणि लवकर होणं शक्य नाही. आत्ता अलमट्टीचं जे संकट आहे की जे अलमट्टी धरण भरतं आणि त्यातून पुरेसं पाणी सोडलं जात नाही, पुरेसा विसर्ग केला जात नाही, त्याबद्दल तातडीनं काम करण्याची गरज आहे. अलमट्टीची उंची वाढवण्याचा कर्नाटक सतत धमक्या देते, त्याबद्दल शासनानं तातडीनं काम करण्याची गरज आहे. केंद्रातून या संदर्भामध्ये दबाव आणण्याची गरज आहे, त्याकरता संयुक्त मिटिंग घेण्याची गरज आहे. तसंच अनेक इतर विषय आहेत. सांगली जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीनं सांगलीमध्ये ड्राय पोर्ट होणार होतं, त्याचा कुठं आहे पत्ता? ते ड्राय पोर्टही झालं नाही, काहीच झालं नाही. कवठे महांकाळ तालुक्यात होणार होतं, हे दोन हजार चौदा साली घोषणा झालेली, त्याचा अजून काही पत्ता नाही. सांगली जिल्ह्यात एकही मोठा प्रोजेक्ट आलेला नाही, सांगली जिल्ह्याला मंत्रिपद मिळालेलं नाही, कार्यकर्त्यांना काही संधी मिळालेली नाही. भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते तर प्रचंड नाराज आहेत आणि त्यामुळं अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अनेक लोक प्रवेश करून मोकळे झालेले आहेत. <clears throat> सांग भारतीय जनता पक्षामध्ये आज अतिशय निराशेचं असं वातावरण आहे. <clears throat> मुख्यमंत्र्यांचा हा दौरा जो दोन दिवसाचा सांगलीचा झाला, एक दिवसाचाच, तर या दौऱ्यामुळं ह्या सगळ्या कार्यकर्त्यांना आणि भारतीय जनता पक्षाला दिलासा, कार्यकर्त्यांना दिलासा आणि पक्षाला बळ मिळणार का हा सगळ्यात खरा सवाल आहे. आणि याकरता मुख्यमंत्र्यांनी वास्तविक पुन्हा येईन असं म्हटलेत, हसत हसत म्हणले, त्यांनी खरंच पुन्हा आलं पाहिजे. आणि विशेषतः पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांना त्यांनी अधिक सूचना दिल्या पाहिजेत. इथं पक्षवाढीच्या दृष्टीनं, शासन स्तरावर काही पावलं उचलण्याच्या दृष्टीनं इथं खूप काम करण्याची गरज आहे. भारतीय जनता पक्षानं खूप काम केलं तरच <coughs> येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला यशाची काहीतरी आशा आहे. अन्यथा भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीनं ही अतिशय कठीण परिस्थिती आहे. एकूण सगळा दौरा जर आपण पाहिला मुख्यमंत्र्यांचा, तर या संपूर्ण दौऱ्यामध्ये त्यांच्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील होते, काँग्रेसचे सहयोगी खासदार जे आहेत ते विशालदादा पाटील होते, विश्वजित कदम आमदार काँग्रेसचे ते होते, राष्ट्रवादीचे आमदार अरुणअण्णा लाड होते आणि भारतीय जनता पक्षाचे जे आमदार होते अगदी गोपीचंद पडळकर असतील, सुधीरदादा गाडगीळ असतील, माजी मंत्री सुरेश भाऊ खाडे असतील किंवा सत्यजित देशमुख असतील, हे सर्व आमदार बाजूला कुठेतरी बसले ते आणि गर्दी मात्र जी झाली ती प्रामुख्यानं ती विरोधी पक्षाचे विरोधी पक्षांना स्टेजवर घेऊ नये किंवा त्यांना सन्मान देऊ नये असं नाही, परंतु विरोधी पक्षांना पण सन्मान दिला पाहिजे, त्यांच्याशी सतत संवाद ठेवला पाहिजे. ते मुख्यमंत्र्यांचं भूमिका अतिशय स्तुत्य आहे, परंतु आपल्याच पक्षाच्या लोकांची उपेक्षाही होता कामा नये, यातून याची काळजी त्यांनी घेतली पाहिजे. संग्रामसिंह देशमुखांसारखा एक जबरदस्त कार्यकर्ता आज थोडासा नाराज आहे. कडेगाव पलूस तालुक्यामध्ये गटबाजी वाढलेली आहे, या संदर्भात सुद्धा लक्ष घालण्याची, विशेषतः पालकमंत्र्यांनी तातडीने लक्ष घालण्याची गरज आहे. तासगाव कवठेमहांकाळसारख्या मतदारसंघात पालकमंत्र्यांनी लक्ष घालण्याची गरज आहे. <clears throat> त्या दृष्टीनं मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून मोठी मोहीमच एक पक्षाच्या बळकटीच्या दृष्टीनं घेण्याची गरज आहे. तरी त्यामुळं मुख्यमंत्र्यांचा हा दौरा कार्यकर्त्यांना दिलासा देणारा आणि पक्षाला थोडीफार तरी उभारणी देणारा ठरतो का? त्याचबरोबर येणाऱ्या आगामी जिल्हास्तरीय ज्या वेगवेगळ्या समित्या आहेत, राज्यस्तरीय समित्या आहेत, महामंडळ आहेत, यामध्ये पक्षाच्या कार्यकर्त्यांची काही वर्णी लागती का, याकडे सुद्धा आता सगळ्यांचं लक्ष आहे. जर असं झालं नाही तर मात्र भारतीय जनता पक्षामध्ये खूप मोठी नाराजीची लाट आल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच वेळेला महायुतीमधलाच रा राष्ट्रवादी पक्ष म्हणजे अजितदादांचा हा अधिकाधिक बळकट झाल्याशिवाय राहणार नाही, तो पक्ष एक नंबरला गेल्याशिवाय राहणार नाही, एवढंच आज या निमित्तानं मी इशारा देतो आणि आज इथं थांबतो. आपल्याला काय वाटतं नेमकं ह्या सगळ्याबद्दल? आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आमचं हे रागरंग डॉट कॉम चॅनल जे आहे ते आपण आवर्जून पहा. धन्यवाद.